उपस्थित सर्वांना नमस्कार. आज आपण थोर विचारवंत, समाज सुधारक, संत, अनेक उपाध्या ज्यांना देता येऊ शकतील अशा गाडगेबाबांच्या पुण्यस्मरण कार्यक्रमासाठी, पुण्यतिथी कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. मी सर्वात पहिल्यांदा थोर संत विभूती गाडगे महाराजांच्या विचाराला, त्यांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं कोरेगाव नगरपंचायतीचे महेशजी दादा बर्गे, त्याच पद्धतीनं आपल्या कोरेगाव शहरामधील ज्येष्ठ आदरणीय काका, आदरणीय वकील साहेब, आमचे माळवदे महाराज, सेवा संघाचे संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कोरेगाव तालुका आणि शहरातून आलेले परिट समाजाचे, धोबी समाजाचे सर्व आमचे बंधू भगिनी, माता भगिनी, मला ज्यांनी पाचारण केलं ते आमचे हरिभाऊ महेशजी, तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करतो. काही गोष्टी आजच्या निमित्तानं बोलण्याची गरज आहे, ज्या विषयाच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. मी थोडंसं पुढे जाण्याचा प्रयत्न करेन की आजकाल आपण थोडी परंपरा जर संत परंपरा आपण बघण्याचा प्रयत्न केला तर शके बाराशे बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरी असं म्हटलं जातं. म्हणजे बाराव्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाची निर्मिती केली. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची किंबहुना वारकरी संप्रदायाची स्थापना केल्यानंतर ज्ञानेश्वरांच्या पासून चालत आलेली जी संत परंपरा आहे त्या संत परंपरेला निळोबारायांचे, तुकोबारायांचे शिष्य पिंपळण्याचे निळोबाराय इथंपर्यंत ती साधू संतांची मांदियाळी मानली जाते. आणि या परंपरेमध्ये सुमारे अडुसष्ट संत महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलेले.
ज्यांच्यामध्ये संत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज या सगळ्या संतांची परंपरा त्याच्यामध्ये येते. प्रत्येक संतांच्या त्या त्या कार्यकाळामध्ये केलेलं कार्य वेगळं आहे. आणि म्हणून माळवदे महाराज आपल्या वारकरी संप्रदायामध्ये खूप एक प्रचलित असा सुभाषित आहे, तुम्ही प्रत्येक कीर्तनकार प्रवचनकार आपल्या बोली भाषेमधून बोलत असतो की ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश, असं वाक्य आहे. पण हे अपूर्ण वाक्य असं माझं व्यक्तिगत मत आहे. ज्ञानदेवे रचला पाया हे बरोबर आहे, तुका झालासे कळस हेही बरोबर आहे, परंतु आजपर्यंत कुठेही न वापरलेलं वाक्य मी आज अत्यंत धाडसानं या ठिकाणी वापरणार आहे. हे ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, तुका झालासे कळस, पण त्या वारकरी संप्रदायाच्या कळसावरती खऱ्या अर्थानं फडकणारा ध्वज म्हणजे गाडगे महाराज आहे. हे लक्षात घेण्याची गरज आहे. म्हणजे मंदिर असतं, कळस असतो, कळसाच्या वर काहीच नसतं, सूर्यनारायण असतात. आकाशामध्ये आपल्याला सूर्यचंद्र तारांगण दिसत असतात, पण त्याच्यामध्ये जर काय असेल ते कृतिशील विचार गाडगे महाराजांच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाणं पोचण्याची गरज होती, ते पोचलं नाही. हे आजच्या समाज व्यवस्थेचं दुर्दैव आहे आणि हे आपल्या अप्रगतीचं कारण आहे असं माझं मत. भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी मांडलेली भगवद्गीता, तीच भगवद्गीता आज वेगवेगळ्या संतांना वेगवेगळ्या देवांची नावं घेतली जातात, पण गाडगे महाराजांनी जर आपलं भजन केलेलं असेल, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं म्हटलेलं आहे. श्रीकृष्ण भगवंतांना आदर्श मानलं गेलं. याचं कारण अनेक अवतार बघितले तर त्यात परिपूर्ण आणि चतुराई अवतार हा श्रीकृष्ण भगवंतांचा आहे. आणि म्हणून गाडगे महाराजांचं एक तत्व आहे त्या सुभाषितामधून, त्या भजनामधून, प्रत्येक माणसानी श्रीकृष्णासारखं चतुर असायला पाहिजे, तर तुम्हाला मला आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगता येऊ शकेल. म्हणजे नुसता संप्रदाय हा पूजा अर्चा करण्यामधला, मंदिरातल्या मूर्तीमध्ये पूजण्यामधला नाही, संतांची वचनं पाठांतर करण्यामध्ये नाही, तर कृतिशील मार्गाने कार्य करण्याची गरज आहे. जसं वकील साहेबांनी सांगितलं की किंबहुना गाडगे महाराजांचं चरित्र सांगायला गेलो तर अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, पण हातामध्ये डेबूजीत असं नाव आहे, डेबू नाव आहे, मग गाडगे कुठून आलं? तर गाडगे महाराजांनी आपलं अखंड आयुष्य आपल्यासोबत गाडगं ठेवलेलं. गाडगं कशाचं प्रतीक आहे?
गाडगं हे निसर्गाचं प्रतीक आहे, लक्षात घ्या. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि जल ह्या सगळ्याची तत्व त्या मडक्यामध्ये आहे. या सगळ्यांचं तत्व जर त्याच्यामध्ये असेल आणि ते तत्व धारण केलं असेल गाडगे महाराजांनी, तर त्या गाडगे काय सांगितलं जातं, उपजे ते नासे नाशिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गाहित, ज्ञानेश्वरीमध्ये वचन आहे. तेच तत्व गाडगे महाराजांनी सांगितलेलं आहे. आम्ही ईश्वर म्हणतो, देव म्हणतो, परमेश्वर म्हणतो, त्याला इंग्लिश शब्द आहे गॉड. गॉडचं स्पेलिंग आहे G O D God. G म्हणजे जनरेट्स, ओ म्हणजे ऑपरहेड्स आणि डी म्हणजे डिझॉल्व. उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने घडतं तो गॉड आहे, तो देव आहे, तो परमेश्वर आहे, तो देव आहे. आणि तो देव म्हणजे हे निसर्ग आहे, लक्षात ठेवा. आज कशाच्या माध्यमातून सगळं चलनवलन चाललेलं आहे? दृश्य स्वरूपानं जो ईश्वर आम्हाला चित्रपटामधून दाखवला, जो जो परमेश्वर आपल्याला वेगवेगळ्या मालिकांच्या मध्ये दाखवला, तो तुम्ही आम्ही कधीच बघितलेला नाही. आणि तो खरा ईश्वर दाखवण्याचं आदर्श कार्य जर कुणी केलं असेल तर ह्या सगळ्या संतांनी केलं. त्यातली त्यात ज्ञानदेवांच्या पासून पुढे चालत आलेली सगळी ज्या परंपरेला खऱ्या अर्थानं सुरुंग लावण्याचं काम केलं होतं जगद्गुरु तुकोबारायांनी. अंधश्रद्धा नायनाट करण्याचं काम तुकोबारायांनी केलं. तेच तत्व आदर्शयुक्त पद्धतीनं गाडगे महाराजांनी पुढे आणलं. आपल्याला ते समजून घेण्याची गरज आहे. गाडगं हे बऱ्याचशाच गोष्टीचं प्रतीक आहे आणि म्हणून गाडग्यांनीच सगळ्या काही गोष्टी महाराज करत असेल. त्यांच्या हातामध्ये दुसरा खराटा आहे. खराटा म्हणजे स्वच्छता करणं. आज तुम्ही सुद्धा सगळे धोबी समाज काय करत असता? कोणाची ना कोणाची तरी कपडे स्वच्छ करताय, त्यांचे साधन सामुग्री स्वच्छ करताय, त्याला सुशोभित करताय आणि लोकांना पुढे देताय. तत्व तेच आहे. स्वच्छता फक्त आता बाह्य स्वरूपाची नाही. काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, माया. साधू हा शब्द कुठून आला? साधू हा म्हणजे साधू म्हणजे काहीतरी व्यक्तिरूप नाही. साधू म्हणजे हे सहा विकार आहेत. जगद्गुरु तुकोबारायांचं वाक्य आहे, जिंकावा संसार एर नामे तरी शूर, एर काय बापुडी कीर अहंकाराची घोडी. हे अहंकार रूपी जे शत्रू आहेत प्रत्येक माणसामध्ये, काम, क्रोध, मोह, मद, मत्सर आणि माया, या सगळ्यांच्यावर जिंकतो तो साधू असतो. साधू म्हणजे असं काय फक्त देहधारी भगवं धारण करणं, जटा वाढवणं, वेगवेगळ्या माळा धुपारे करणं म्हणजे साधू नाहीये. साधू म्हणजे ज्याच्यामध्ये काम नष्ट झाला, द्वेष मत्सर नष्ट झाला, तो साधू असतो. आणि ते साधुत्व म्हणजे गाडगे महाराजांच्या मधून आपल्याला प्रतीत झालं. बाह्यांगानं जर बघितलं तर वेगवेगळी कपडे धारण केलेली आहेत. आणि म्हणून मी सांगितलं की वारकरी संप्रदायाचं परमोच्च स्थान आज गाडगे महाराजांच्या पर्यंत गेलो होतं, परंतु आजच्या समाज व्यवस्थेमध्ये मार्केटिंगचा जमाना आज महाराज आहे. आज कुठलीही गोष्ट मार्केटिंगमधनं पुढे जात असते. आज तुम्ही आम्ही बघा, सेवागिरी महाराजांच्याकडे गेलं तर किती मोठं ते देवस्थान झालं.
पण त्यांचेच असणारे शिष्य रमणगिरी महाराजांचं तत्व तेवढं मार्केटिंग झालं नाही भाऊ. म्हणून आम्हाला सुद्धा या समाज व्यवस्थेमध्ये किंबहुना वारकरी संप्रदायाच्या प्रत्येक कीर्तनकारांनी प्रवचनकारांनी समाजाला उद्बोधन करत असताना ज्ञानदेवांच्या पासून तुकोबारायांच्या पर्यंत आलेल्या विचारांना घेऊन जाताना एक विचार शुद्धता करता करता या सहा विकारांच्या वरती विजय प्राप्त करता करता गाडगे महाराजांचं तत्व पुढे नेलं पाहिजे. तू शुद्ध पवित्र हो, अत्यंत प्युरिटीला जा आणि पुढे काय कर तर स्वउद्धाराबरोबर समाज सुद्धा. ते काम गाडगे महाराजांनी केले. स्वच्छता ही नुसती समाज व्यवस्थेमधली स्वच्छता नाही. आज तुमच्या आमच्यामध्ये इतकी विकार भरलेले आहेत, तुमच्या आमच्यामध्ये प्रत्येकामध्ये, आणि आज खऱ्या अर्थानं जास्त मोठं काम गाडगे महाराजांचं आज करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी तुम्हा सगळ्याला विनंती करेन, जातीची अनुयायी तुम्ही होऊ नका, जातीचे वारसदार होऊ नका, तर विचारांचे वारसदार व्हा. जर आम्ही विचारांचे वारसदार झालो तरच आम्हाला खऱ्या अर्थानं व्यक्तिगत स्वच्छता करता येऊ शकेल. व्यक्तिगत पहिली स्वच्छता होते आणि ती मग अंतर्बाह्य जन आणि मन असं म्हटलेलं आहे तुकोबारायांनी. नित्य उठोनी आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जन आणि मन. आम्हाला युद्ध कशाचं करायचं आहे? आमच्यामध्ये असणारे हे जे सहा विकार आहेत त्याच्यावर युद्ध करायचं, त्याच्यावर जिंकायचं आणि मग पुढे जायचं. तेच गाडगे महाराजांनी केलं. त्यांनी अखंड आयुष्य, एक बारा वर्षाचं अखंड आयुष्य पंढरपूर सारख्या ठिकाणी त्यांनी आपल्या आयुष्यातले काढलेले. एकदाही पांडुरंगाच्या मंदिरामध्ये न गेलेले हे संत आहेत. मला तर अजून थोडंसं बोलायचं झालं, आम्ही हे वेगवेगळी वाक्य वापरतो नाही त्याच्यामुळं त्या विचारामध्ये जातं. मी तर यांना संत म्हणण्यापेक्षा समाज सुधारक हे जास्त परिपक्व व्याख्या आहे त्यांची. संतांच्याही पलीकडे गेलेली एक वर्जन आहे. आज आपण बघतो ना, आम्ही प्रत्येक गोष्ट वर्जन आपण पुढे जातोय, म्हणजे अपग्रेड वर्जन, अपग्रेड वर्जन. संत साहित्यामध्ये, संत परंपरेमध्ये सगळ्यात अपग्रेड झालेलं वर्जन म्हणजे संत गाडगे महाराज. लक्षात घ्या, याच्यानंतर कुणीही परिवर्तनाचा विचार मांडलेला नाही. आणि म्हणून भाऊनी जसं सांगितलं की कर्मवीरांनी सुद्धा कर्मवीरांच्या मध्ये देव दाखवणारा हा माणूस. आज आम्ही म्हणतो ना, कुठं देव आहे? देव ही संकल्पनाच मी तुम्हाला सांगितलं की जो उत्पत्ती करतो, तो पालन पोषण करतो आणि तो जनरेट करतो, डिझॉल्व्ह करतो, ती ईश्वरी तत्व आहे. ते ईश्वरी तत्व आम्हाला इथून पुढे कुठेही नाही दिसणार आहे. ते तत्व यांनी मांडलं निसर्गाच्या रिलेटेड. आणि म्हणून पशु पक्षी आणि वनस्पतीच्या चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी आहेत, त्या जीव योनींचं संगोपन करणं, त्यामध्ये ईश्वर पाहणं. देव पाहवयाशी गेलो तेथे देवची होणी ठेलो, ते तत्व खऱ्या अर्थानं संतांनी मांडलं आणि ह्यांनी जगलं. आणि नुसतं जगलं नाही तर ते कृतीत करून पण दाखवलं. आणि म्हणून बारा वर्षाच्या अखंड आयुष्यामध्ये पंढरपूरचा परिसर स्वच्छ करणं आणि तो स्वच्छ करता करता लोकांची मन स्वच्छ करणं सगळ्यात मोठा टास्क आहे आज.
प्रचंड मोठा टास्क आहे आज आजच्या युगामध्ये. आणि त्यामध्ये जर तुम्ही आम्ही जिंकू शकलो तर तुमच्या आमच्यामधनं विचार प्रणालीचे गाडगे महाराज तयार होऊ शकतील. आपण किंबहुना त्या मार्गाने तरी प्रवास करू शकू तरच आम्हाला पुढे जाता येऊ शकेल. अन्यथा ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया तुका झालासे कळस, इथपर्यंत बोलण्यापेक्षा त्या कळसावरचा फडकणारी ध्वजा म्हणजे संत गाडगे महाराज, हे तत्व तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ते फडकणारे विचार म्हणजे गाडगे महाराजांनी दिलेले कृतिशील उपक्रमशील मार्गदर्शन, ते तुम्ही आम्ही घेऊन जगलो पाहिजे. हा माझ्या या आजच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेन. या विषयावरती खूपसं बोलण्यासारखं आहे, खूप तर बोलण्यासारखं आहे. आपण बरेच विषय आहात तुमचं, आपण असं म्हणतो की आधी पोटोबा मग विठोबा, तर ते तुमच्यासाठीचा पोटोबा येऊन थांबलेला आहे. मी जास्तीचा आपला वेळ घेणार नाहीये, परंतु मला यातून तुम्हाला सगळ्या समाज बंधू भगिनींना सांगायचं आहे. मी पण सुतार समाजातनं येतो, बलुतेदार समाजातनंच येतो. आज आपल्याकडे जी परंपरा आहे, अठरा पगड जाती धर्माची आपण सगळी माणसं आहोत. दुर्दैवानं मार्केटिंगच्या क्षेत्रामध्ये आपण कमी पडलो. आपल्याला आपल्या आपल्या समाज व्यवस्थेमधनं निर्माण झालेले आदर्श व्यक्तिमत्व आपल्याला समाजाला पुढे सांगता नाही आलेले. आम्हाला माहीत असतात, आम्ही म्हणतो माहीत आहे, अरे पण तुम्ही लोकांना सांगू शकला का? हे जोपर्यंत तुम्ही आम्ही सांगत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार कसं, लोकांच्यापर्यंत पोहोचणार कसं? आणि म्हणून रमणगिरी महाराज आम्हाला माहीत आहेत, श्रेष्ठ आहेत, पण मार्केटिंग होत नाही म्हणून तसंच आहे. आणि सेवागिरी महाराज श्रेष्ठ आहेतच, पण त्याचं मार्केटिंग सुद्धा होतं म्हणून ते लोकांच्यापर्यंत पोहोचतं. हेच तत्व, मार्केटिंगचं तत्व आजच्या युगामध्ये तुम्हाला आणि मला कळण्याची गरज आहे. आपल्या नवीन पिढीला जाताना प्रत्येक माणसाने गाडगे महाराजांचे विचार, आज तुमची तरुण पोरं कुठं आहेत, आहेत का इथं? तुम्ही आज सगळीजण फक्त धार्मिक कार्यक्रम म्हणून इथं आला की आपल्या जातीतले आहेत गाडगे महाराज, मी त्या जातीचा आहे आणि आपण गेलं पाहिजे, समाजातल्या लोकांनी बोलवलेलं आहे. असा हा कार्यक्रम इत उत्सव म्हणून काही करू नका, कारण उत्सव म्हणून भरपूर काही गोष्टी झाल्या. ज्ञानदेवांच्या हरिपाठाच्या अभंगामध्ये जर आपण बघितलं, अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसे दयाळ पावे हरी असं म्हटलेलं आहे. मुखानं पाठांतरण करणं आणि ते कृतीत न आणणं, त्याच्या त्या परमार्थाला काही अर्थ नाहीये. तसं तुमचे हे सगळे विचार, गाडगे महाराजांचे शुद्ध पवित्र विचार तुम्हाला सुद्धा ते अवगत होणं गरजेचं आहे आणि तुम्ही तुमच्या पुढच्या पिढींना सुद्धा ते सांगणं गरजेचं आहे. कारण सोळा वर्षाच्या असताना ज्ञानदेवांनी तत्व लिहिलेलं आहे आणि आज दुर्दैवानं साठ वर्षाचा ज्ञानेश्वर ते ऐकत असेल तर त्याची कृती आयुष्यात कधी घडणार, घडू शकत नाही. आणि म्हणून तारुण्यात करायचे जे विचार असतात ते तारुण्यात करा तर आयुष्य उत्तम पद्धतीनं जाऊ शकतं. खूप विचार आहेत, मांडता येऊ शकतात. शेवट करत असताना एक अजून एक परवानगी घेऊन मुद्दा मांडण्याचा मी थोडासा मोह आहे मला. आज शासनाच्या अनेक स्कीम्स केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या तुमच्या आमच्या उत्थानासाठी आहे, बलुतेदारांच्या उत्थानासाठी आहे. आपण त्याचा लाभ घेतो का? तर याचे लाभ आपण घेतले पाहिजे. आत्ताच्या घडीला आपल्याला या गोष्टी माहीत नसतात.
कोविडच्या काळापासून बदललेली योजना भारत सरकारच्या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन मॅडमनी खूप चांगली योजना कॉमन फिसे फॅसिलिटी योजना नावाची योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये एकाच जातीच्या एकाच प्रकारच्या कामामध्ये एकत्रित आलेल्या पंचवीस ते तीस लोकांनी जर एकत्रित आले तर त्यांच्यासाठी कॉमन फॅसिलिटी योजना आहे. माझं मत आहे तुम्ही कोरेगावकरांनी त्या योजनेचा भाग घ्या म्हणून मी सांगतो. आता या योजनेमधून तुम्हाला दहा करोड रुपये, पन्नास करोड रुपये, दहा ते पन्नास करोड रुपयाची योजना आहे. तुम्ही तीस पंचवीस ते तीस लोक एकत्रित आला तर उदाहरणार्थ तुमचं काम काय तर धोबी कपडे क्लिनिंग करणं, त्याला इस्त्री करणं, पॅकिंग करणं आणि लोकांच्यापर्यंत देणं हा तुमच्या व्यवसायाचं काम आहे. पण तुम्ही प्रत्येकजण छोट्या छोट्या पद्धतीने, ग्रामीण पद्धतीने, सामान्य पद्धतीने ते काम करताय. पण जर तुम्ही या योजनेमध्ये सगळीजण एकत्रित आला, एक सगळ्यांनी मिळून एक असोसिएशन निर्माण केलं तर दहा कोटीपासून पन्नास कोटीपर्यंतचं एक योजनेमध्ये तुम्ही सगळीजण सहभाग घेऊ शकता. त्याला प्रधानमंत्री संपदा योजना नावाची योजना आहे. या योजनेमध्ये सत्तर टक्के ते नव्वद टक्के अनुदान आहे. म्हणजे साधारणपणे तुम्ही दहा करोड रुपयाचा जर प्लॅन केला तर फक्त एकच करोड रुपये परत फेडायचे आहेत, नऊ करोड रुपये तुम्हाला शासन अनुदान देणार. अशी आदर्श योजना आहे. नॉन रिफंडेबल फंड मिळाले. आता त्या योजनेला मोठमोठ्या लोकांनी फायदा घेतला, त्यामुळे प्रधानमंत्र्यांच्या सूचनेप्रमाणे निर्मला सीतारामन मॅडमनी त्याला स्मॉल केलेलं आहे आणि ते तुमच्या माझ्या अठरा पगड बारा बलुतेदार ज्या जाती आहेत त्या सगळ्यांनी मिळून या योजनेचा फायदा घेता यावा म्हणून या योजनेमध्ये सुधारणा केलेली आहे. तर दहा करोड ते पन्नास करोड रुपयेपर्यंतची वेगळी वेगळी योजना, याच्यामध्ये जागा गव्हर्नमेंट देईल, इमारत गव्हर्नमेंट देईल, लागणारी इलेक्ट्रिसिटी गव्हर्नमेंट देईल, सगळ्या अद्ययावत मशिनरी तुम्हाला आम्हाला देतात. आज बारा बलुतेदारांचं अधोगती काय, काळ बदलला, यांत्रिकीकरणाकडे गेला आणि आम्ही आज पारंपरिक पद्धतीनेच कामं करतोय तर आम्हाला सुधारणा होणार नाही. म्हणून आमची कामं आम्हाला यांत्रिकीकरणानं करावी लागतील. तर त्या यांत्रिकीकरण करण्यासाठी गव्हर्नमेंटच्या या योजना आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही शंभर टक्के सहभाग घ्या. तुमच्यातले काही लोक प्रमुख, तर तुम्ही परिट समाजाच्या लोकांनी सुद्धा तुमच्या कामाला सुधारीकरण करणं, यांत्रिकीकरण करण्यासाठी या योजनेमध्ये सहभाग घ्या. माझ्याकडे सगळा त्याचा अभ्यास आहे. महेशजी, तुम्ही सगळ्यांनी मिळून कधीतरी पुन्हा एखाद्या वेळेला मीटिंग घ्या, मी तुम्हाला ते सगळ्या गोष्टी समजून सांगेन. खूप सोपं आहे, सहज आहे, फक्त गरज आहे एकवटण्याची. तुम्ही एकवटला तर ह्या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आता पुढे जाताना अजून एक दोन मुद्दे मांडून शेवटी संत ज्ञानेश्वर महाराजांनी मांडलेलं जे पसायदान आहे, पसायदानामध्ये जो प्युरिटीचा, मानवतेच्या उच्चतम कोटीचा जो परमानंद मिळणारा जो विचार मांडलेला आहे, तोच विचार गाडगे महाराजांच्या अखंड आयुष्यामध्ये त्यांचं केलेलं संशोधन एका लेखकानं केलं आणि त्या लेखकानं केलेल्या लेख संशोधनामध्ये एक चित्रपट आला, त्या चित्रपटामध्ये एक गीत निर्माण झालं. ते तुमच्या माझ्या एकसंगतेमध्ये राजकारण आपल्याला घेणं देणं नाही आहे. तुम्हाला जो माणूस मदत करेल त्या सगळ्या कुठल्या राजकारणामध्ये तुम्ही जा, कुठेही जा, पण जात म्हणून, समाज म्हणून आणि एक विचारांचे वारस म्हणून आपण एकाच सतरंजीवर बसलो पाहिजे. मग तिथं उच्च नीचता नाही पाहिजे, काळा गोऱ्याची भेदभाव नाही पाहिजे, श्रीमंत गरिबाचा भेदभाव नाही पाहिजे, अशिक्षित शिक्षिका शिक्षिताचा भेदभाव नाही पाहिजे. आम्ही सगळे एक आहोत. ही भूमिका किमान धोबी समाजानं तरी एकवटावी. आज सगळा सगळा समाज एकत्रित आला तर तो खूप मोठा समाज आहे, पण आपण होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला अधोगती आज देशाच्या स्वातंत्र्यातनं पंच्याहत्तर वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा आज आपली किती प्रगती झाली ह्याचा जर तराजू लावला तर आपण खूप नगण्य अवस्थेमध्ये आपण आहोत. तर या सगळ्यातनं पुढे जाण्यासाठी आपली एकी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तर हा विचार मी आपल्यासोबत मांडतो. गाडगे महाराजांनी जे शुद्ध तत्वज्ञान मांडलेलं आहे ते तत्वज्ञान माझी प्रामाणिक इच्छा आहे, फक्त जातीचे वारसदार होऊ नका तर विचारांचे वारसदार व्हा, अनुयायी व्हा आणि ते विचार तुमच्या प्रत्येकामध्ये निर्माण झाले पाहिजेत. स्वतःमधले असणारे काम, क्रोध, मोह, मद, मत्सर, माया या विकारांना तुम्ही जर काबूत करू शकला आणि ते काबूत करण्याचं तंत्र, सूत्र, शास्त्र अवगत करू शकला, ते संतांनी मांडलेलं आहे. तुम्हाला बघा, प्रत्येकाला कळेल, प्रत्येक संतांचं वाङ्मय पुढं आहे. गाडगे महाराजांचं वाङ्मय कुठं आहे? किती अभंग आहेत, किती जणांना माहित आहेत? अगदी नगण्य अभंग आहेत, कारण त्यांनी अभंग रचनेमध्ये अभंग रचनेमध्ये जास्त प्राधान्यक्रम केलं नाही, तर कृतिशील कामामध्ये गाडगे महाराजांनी जास्त काम केलेलं आहे आणि ते विचार या ठिकाणी निर्माण केले. शेवटी मी प्रार्थना म्हणणार आहे, तर माझी विनंती राहील, मांडी घाला जरा चांगली व्यवस्थित आणि कुणी बोलू नका, ताट बसा. सगळ्यांनी ही प्रार्थना ऐकताना छानसे डोळे बंद करायचे. उबंटू चित्रपटामध्ये ही प्रार्थना आहे आणि ती प्रार्थना अत्यंत एक विचार गाडगे महाराज अख्खे या प्रार्थनेमध्ये आहे. गाडगे महाराजांनी जे तत्व, सूत्र, शास्त्र समाज व्यवस्थेला पर्याय खऱ्या अर्थानं मांडण्याचा प्रयत्न केला ते सूत्र या प्रार्थनेच्या निमित्तानं. माझं सगळ्यांच्याकडे लक्ष आहे. प्रार्थनेमधला शब्द म्हणजे गाडगे महाराज आहेत आणि त्यांनी मांडलेले तत्व या विषयामधून आहे, आपण लक्षात घ्या. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, मानसाने मानसासी मानसा सम वाघने हीच अमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. मानसाने मानसासी मानसा सम वाघने हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी दे आम्हाला काजव्याचे जागणे. मानसाने मानसासी मानसा सम वाघने हीच अमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले. पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. मानसाने मानसासी मानसा सम वाघने हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना. हीच अमुची प्रार्थना.
मनपूर्वक धन्यवाद. गाडगे महाराज की धन्यवाद.
विश्वकर्मा फूड्स इंडियाची शुद्ध सोयाबीन पासून बनवलेली उत्पादनं.
शुद्ध शाकाहारी वेगन फूड, उच्च दर्जाचे प्रोटीन, रिच कॅल्शियम युक्त हर्बल उत्पादने.
फ्लेवर्ड मिल्क, टोफू पनीर, श्रीखंड, आम्रखंड, दही, लस्सी.
सोया आटा, नानकटाई, बिस्किट, सोयासत्व Vita powder.
Cholesterol free, preservative नसलेली लो फॅट सोयाबीन उत्पादनं सर्वत्र उपलब्ध.
डीलरशिप आणि होम डिलिव्हरीसाठी संपर्क Vishwakarma foods India, M I D C Koregaon, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सतरा सहाशे पंचावन्न.